नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, बीड इथून. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किसान सभेचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू. आंदोलनास खासदार बजरंग सोनवणे व आमदार संदीप क्षीरसागर यांनी दिली भेट. मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत किसान सभेचे बेमुदत धरणे आंदोलन चालूच राहणार असल्याचा इशारा अखिल भारतीय किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 2 दिवसापासून हे आंदोलन सुरू असून पीक विमा वितरण पारदर्शक करण्यासाठी खरीप व रब्बी पीक विमा वितरणाच्या याद्या प्रकाशित करण्यात याव्या. कापूस, सोयाबीन पिकाच्या पडलेल्या भावामुळे शेतकऱ्यांना घोषित केलेल्या मदतीसाठी ई पीक पाहणी अट रद्द करून कुठल्याही अटी शर्तीशिवाय दोन्ही पिकांसाठी प्रत्येकी 3-3 हेक्टर मर्यादेपर्यंत मदत द्यावी. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना NDRF निकषासह अतिवृष्टीची नोंद नसलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सततच्या पावसाचा अनुदान द्यावे. शेतकऱ्यांचा पीक विमा असेल अन्य काही मागण्यांसाठी किसान सभेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आमचे आंदोलन चालू राहील, असा इशारा किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. यावेळी बीडचे खासदार बजरंग सोनवणे व बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेकांनी या धरणे आंदोलनाला भेट दिली आहे. यामुळे शासन आता काय निर्णय घेते याकडे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी कोणीतरी आज बेमुदत धरणे आंदोलन करतंय हे मात्र खरं. अनेक आंदोलनही झाली, परंतु शेतकऱ्यांसाठी हे लक्षवेधी आंदोलन महाराष्ट्रात गाजेल अशी चर्चा आहे. तात्काळ पीक विम्याची संपूर्ण माहिती पारदर्शकपणे द्यावी अशी आंदोलनकर्त्यांनी खासदाराकडे मागणी केली आहे व खासदारांनी याचा पाठपुरावा करावा अशी देखील माहिती त्यांना सांगण्यात आली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी मी बालाजी जगतकर, एक्सक्लुझिव्ह न्यूज पाहत रहा. अवतीभोवतीच्या व आपल्या बातम्यांसाठी खास Exclusive News 24, बीड.
अरे, वाटप झालेल्या पीक विम्याची शेतकऱ्याला माहिती मिळालीच पाहिजे. अरे, घोषित केलेल्या सोयाबीनच्या अनुदानाचं वाटप 3 हेक्टर पर्यंत सरसकट शेतकऱ्यांना झालंच पाहिजे. अरे, केलेल्या घोषणा महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यासंदर्भात वारंवार केलेल्या घोषणांची अंमलबजावणी झालीच पाहिजे. अरे, अंमलबजावणी न करता घोषणांचा सुकाळ करणारं महाराष्ट्र शासन मुर्दाबाद. घोषणांची अतिवृष्टी आणि अंमलबजावणींचा दुष्काळ करणारं महाराष्ट्र शासन मुर्दाबाद.